Sarika Paripurn Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजची जी आपली रेसिपी आहे ती आहे chicken puff patties recipe. खूप टेस्टी आणि खूप क्रिस्पी अशी ही रेसिपी आहे. साहित्य बघणार आहोत. या इथे मी दोन कप एवढ्या प्रमाणात मैदा घेतलेला आहे. तुम्ही घरातील कोणती एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीच्या प्रमाणात दोन वाटी मैदा तुम्ही घ्या. सर्वप्रथम आपण हा जो मैदा आहे तो चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता मैदा चाळल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ, साधारणतः एक चमचा. त्याचप्रमाणे यामध्ये टाकणार आहोत आपण ओवा, साधारण एक चमचा क्रश करून टाकलेला आहे मी ओवा थोडासा. एक बटर क्यूब आपण या इथे टाकलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मैत्रिणींनो, हे पीठ मळण्यासाठी या इथे मी गरम पाण्याचा वापर करत आहे. गरम म्हणजे हलकेसे गरम केलेले पाणी आहे, ते कोमट पाणी आहे मी. तर थोड्या थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करून या इथे आपण पीठ मळून घेणार आहोत. तर हे पूर्ण पीठ मळण्यासाठी मैत्रिणींनो मला इथे थ्री फोर्थ कप इतक्या प्रमाणात पाण्याचा वापर मला झालेला आहे. तर पीठ मळून तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण साधारणतः एक चमचा इतपत मेल्टेड बटर टाकलेलं आहे आणि पुन्हा छान मळून घेऊन हे पीठ आपण एका भांड्यामध्ये साधारणतः वीस मिनिटांसाठी झाकून ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण या इथे अर्धा वाटी मी मेल्टेड बटर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे इतपत कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. मिक्स करून घेणार आहोत आपण हे सर्व जिन्नस. तर आता आपण मिक्स केल्यानंतरनी अशा प्रकारे एक पेस्ट तयार झालेली आहे. ही साईडला ठेवून देऊयात. आता आपले वीस मिनटं झालेले आहेत. पिठाचा गोळा छान मळून तयार झालेला आहे आपला. तर याला आपण आता साईडला ठेवून देऊयात. या इथे आपण हे जे पीठ आहे या पिठाचे आपण समप्रमाणात सहा भाग करणार आहोत. हा जो मोठा पिठाचा गोळा आहे तुम्हाला इथे दिसत आहे, तर या याचे आपण आता सहा आकाराचे सहा भाग पाडणार आहोत. तर या इथे सहा गोळे केलेले आहेत. प्रत्येक एक गोळा मी छान आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटून घेणार आहे. तर इथे गोल आकारात छान असा पोळीचा जसा आपण आकार देतो तसं मी लाटून घेतलेले आहेत. संपूर्ण सहाही गोळे मी लाटून घेतलेले आहेत. या इथे तुम्ही बघू शकता. तर सहा गोळे आपले लाटून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, ही जी लाटलेली लाटी आहे, पोळी आहे, हिला आपण जे बॅटर बनवलं होतं, पेस्ट बनवली होती ती लावणार आहोत. मला ते थोडं पातळ वाटलं होतं, त्यामुळे मी आणखीन एक चमचा यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून थोडंसं घट्ट असं हे पेस्ट तयार केलेलं आहे. यावरतून आपण थोडासा मैदा टाकणार आहोत आणि दुसरी पोळी आपण यावरतून टाकणार आहोत. मैत्रिणींनो, ही प्रोसेस पूर्ण तुम्ही सहा पोळ्या अशाच प्रकारे एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. म्हणजे सर्वप्रथम पोळी ठेवली की त्यावरती अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवर आणि बटरचं ही जी पेस्ट आहे ती लावायची आहे. त्यानंतर कोरडा मैदा यावरतून थोडासा टाकायचा आहे आणि पुन्हा त्यावरती अशा प्रकारे आणखीन एक पोळी. अशा प्रकारे पूर्ण पोळ्यांची प्रोसेस मी करून घेतलेली आहे. ही शेवटची उरलेली पोळी आहे, तिलासुद्धा आपण अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे, बटर आणि कॉर्नफ्लॉवर. आता मैदा टाकून अगदी टाईट रोल करून घ्यायचा आहे. या इथे तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे. तर याप्रमाणे मी असा पूर्ण एक टाईट असा रोल करून घेतलेला आहे. आता हा आपण रोल तयार केल्यानंतरने आपण काय करायचं आहे, एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपण हा बनवलेला टाईट रोल जो आहे तो ठेवून देणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आपण प्लॅस्टिकच्या पिशवीत अशा प्रकारे ठेवून देणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, फ्रीझरमध्ये नाही. साधारणतः पंचवीस मिनिटांसाठी आपण फ्रीझरमध्ये अशा प्रकारे ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग बनवणार आहोत. यासाठी आपण एक टोमॅटो, एक कांदा, कोथिंबीर आणि थोडेसे लसूण चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरमधून याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. या इथे मैत्रिणी मी एक पाव एवढ्या प्रमाणात चिकन खिमा घेतलेला आहे. त्याला मी वाफवून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे. शिजवताना यामध्ये मी मीठ, हळद आणि धने पावडर टाकून अशा प्रकारे हे जे चिकन आहे शिजवून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं ते साधारणतः दोन चमचे इतपत टाकलेलं आहे. हळद टाकणार आहोत आपण यामध्ये. त्याचप्रमाणे यामध्ये टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट, एक चमचा टाकणार आहोत आपण कांदा लसूण मसाला, एक चमचा टाकणार आहोत आपण धने पावडर. आता यामध्ये आपण टाकूयात एक चमचा इतपत प्रमाणात चिकन मसाला. मसाले पूर्णपणे तेलामध्ये छान व्यवस्थित फ्राय करायचे आहेत, नाहीतर मग ते कच्चे लागतात मसाले. तर अशा प्रकारे तेलामध्ये आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत, फ्राय करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ साधारणतः अर्धा चमचा. मैत्रिणींनो, मी चिकनमध्ये जेव्हा चिकन खिमा शिजवला होता त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे इथे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आता यामध्ये टाकणार आहोत आपण हा शिजवलेला चिकन खिमा. तर मिक्स करून घेणार आहोत आपण या इथे. खूप टेस्टी अशी ही नुसती भाजी लागते. खिम्याची भाजीसुद्धा तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर खाऊ शकता. तर तयार झालं आपलं आतील स्टफिंग जे चिकनचं आपण बनवलेलं आहे. पंचवीस मिनिटे झालेली आहेत आपला फ्रीजमध्ये गोळा ठेवून त्याला बाहेर काढणार आहोत आपण. आता आपण हा जो टाईट रोल बनवलेला आहे त्याला सर्वप्रथम आपण कोरडा मैदा लावून अशा प्रकारे एक लंबाकार असा आपण करून घेणार आहोत. तर येथे तुम्ही बघू शकता एक लांब असा मी लंबाकार दिलेला आहे. आता आपण दोन्ही साईडचे सर्वप्रथम हे जे कॉर्नर आहेत ते कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे ते साईडला काढून ठेवूयात. त्यानंतर समप्रमाणात आपण काय करणार आहोत, याचे गोळे कापून घेणार आहोत. संपूर्ण तुम्ही बघू शकता एक अर्धा अर्धा इंचाच्या मापावरती अशा प्रकारे मी जे आहे ते कटिंग केलेलं आहे. तर संपूर्ण असं हे जे कटिंग माझं करून झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. प्लेटमध्ये मी ठेवलेलं आहे सर्व कटिंग करून. आता हा एक गोळा आपण घ्यायचा आहे. तळ हाताने थोडासा प्रेस करायचा, थोडंसं मैदा टाकायचा आणि लाटून घेणार आहोत आपण या इथे. सुरुवातीला एक छोटी गोल पोळी आपण या इथे लाटून घेणार आहोत आणि त्याला चौकोन आकार द्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण तयार केलेलं जे चिकनचं स्टफिंग आहे ते भरून घेणार आहोत. साधारणतः एक चमचा इतपत मी टाकलेला आहे.
दोन्ही कडा छान व्यवस्थित बंद करायच्या चारी बाजूनी. व्यवस्थित बंद करायचं, नाही तर जेव्हा आपण हे डीप फ्राय करणार तर आतलं स्टफिंग जे आहे ते बाहेर येऊ शकतं. तर तेल आपलं छान व्यवस्थित तापलेलं आहे. एक एक करून आपण डीप फ्राय करण्यासाठी पॅटीस जे आहेत आपले पफ पॅटीस ते तेलामध्ये टाकूयात. खूप टेस्टी आणि खूप क्रिस्पी हे पफ पॅटीस बनतात मैत्रिणींनो. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम जी आहे ती मी हाय ठेवलेली आहे, याची तुम्ही बघू शकता. आता जेव्हा आपण पॅटीस पलटी करणार आहोत, या इथे मी पूर्ण पॅटीस एक साईड पाच ते सहा मिनटं हाय फ्लेमवरती तळून घेतल्यानंतर आता मीडियम गॅसची फ्लेम केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मैत्रिणी, ज्या प्रकारे खारी बाजारामध्ये भेटते त्यानुसार मस्त असे आपले क्रिस्पी झालेले आहेत हे पॅटीस. आणि लेयर्स पण तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत आपल्या पॅटीसला खारीसारख्या. खाण्यास खूप टेस्टी आहेत हे पॅटीस. तर तयार झालेले आपले मस्त चिकन पफ पॅटीस. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, अजूनही जर तुम्ही आपल्या Sarika Paripurn Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील.